हा.
नमस्कार. आज आम्ही सादर करणार आहोत एक शेतकरी गीत. निसर्गाशी समरस होता होता पोलादी एक्क्याची स्वप्न पाहणे ही गोष्ट मात्र नवी आहे आणि त्यातून येणारा नाही धनी कोणी इथं नाही चाकर हा विचारही नवा. चला तर आपण एक शेतकरी गीत सादर करूया, धरतीची आम्ही लेकर. हो हो हो, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगती गाऊया, शेतावर जाऊया, सांगती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरी सबरी, मेहनत जमिनीवरी केली वरी सबरी. आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चम चमक त्याती, शाळू जुंधळा मोती चम चमक त्याती. मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी एकता, स्थापू समानता पोलादी एकता. नाही धनी येत कोणी नाही चाकर, नाही धनी येत कोणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.